छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील चिंचपूर येथे चार ते पाच वर्षांपासून वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या बोगस दवाखान्यांवर कारवाई करून औषधांचा साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासेर अहमद खान यांनी अजिंठा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत नमूद केलं आहे की, गत आठवड्यात बकवालनगर वाळुंज येथे अवैध गर्भलिंग निदान प्रकरणी आशा स्वयंसेविकेवर वाळुंज येथे गुन्हा दाखल झालेला आहे. या ठिकाणाहून माहिती घेतल्यानंतर बोगस डॉक्टर तुळशीराम गोराडे यांचे नाव त्या प्रकरणात गुंतलेले असल्यामुळे वाळुंज पोलिसांनी त्यालाही अटक केली आहे. या अनुषंगाने वैद्यकीय पथकानं चिंचपूर, तालुका सिल्लोड येथील दवाखान्यावर छापा मारून या ठिकाणावरून औषधांसह अन्य वस्तूंचा साठा जप्त केलाय. तुळशीराम गोराडे यांनी सिल्लोड पालोद प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य पथकाच्या कारवाईमध्ये जप्त केलेल्या औषधांचा साठा तालुक्यातील अनेक बोगस डॉक्टरांचे धाबे दणाणले. वाळुंज येथे अवैधरित्या गर्भलिंग निदान प्रकरणात सिल्लोड तालुक्यातील चिंचपूरच्या डॉक्टरला अटक केल्यानंतर तालुक्यातील त्याच्या दवाखान्याची झाडाझडती घेण्यात आली. यामध्ये अनेक प्रकारच्या औषधांचा साठा देखील जप्त करण्यात आलाय. त्यामुळे तालुक्यातील अनेक बोगस डॉक्टरांचे धाबे दणाणले आहेत. आता तरी तालुक्यातील बोगस डॉक्टरांची तपासणी करून कारवाईचा बडगा प्रशासन उगारेल याची अपेक्षा आहे. कोणतेही वैद्यकीय शिक्षण नसताना औषधोपचार करून रुग्णांच्या जीवाशी खेळल्याप्रकरणी विविध कलमांखाली अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.